नमस्कार टेन्थ इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो. व्युत्पत्ती कोश, इसमें मराठी में आए हुए आग ये शब्द हर एक भाषा में कैसा है, देखिए M for Marathi YouTube channel पर. व्युत्पत्ती म्हणजे शब्दांच्या अर्थाचे सखोल ज्ञान म्हणजे कोश. उत्पत्ती, सॉरी, व्युत्पत्ती कोश. उदाहरण बघूया. मराठीत आग हा शब्द आहे, संस्कृतमध्ये अग्नी, तर प्राकृत भाषेमध्ये अग्गी. मराठीत तो सहज उच्चारता यावा यासाठी आग हा शब्द तयार झालाय. संस्कृतमध्ये तुंड हा शब्द आहे, मराठीत आपण तोंड म्हणतो. कन्नडमध्ये तुप्प, मराठीत आपण तूप म्हणतो, घी. अरबीमध्ये इत्र, मराठीत आपण अत्तर. म्हणजे यावरून असे लक्षात येते की काळानुसार शब्दांच्या स्वरूपात, शब्दांच्या अर्थात, शब्दांच्या परस्पर संबंधानुसार मूळ रूपात बदल होतो, अर्थात.